महाराष्ट्राच्या पुणे जिल्ह्यात सातपुडा डोंगररांगेत वसलेलं भक्तांच्या श्रद्धेचं आणि उत्सवाचं केंद्र Jejuri Khandoba देवस्थान. लोककथेनुसार मल्ल आणि मणी या राक्षसांचा वध इथे झाला आणि या भूमीत उभा राहिला येळकोट येळकोट जय मल्हारचा जयघोष. खंडोबा म्हणजे मल्हारी मार्तंड, भगवान शिवाचा अवतार, तसेच शेतकरी, धनगर, बहुजन समाजाचं कुलदैवत. खंडोबाची उपासना महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र प्रदेशात शतकानुशतकं चालू आहे. जेजुरी मंदिराचं बांधकाम यादवकालीन मानलं जातं. दगडी वास्तुशिल्प, भव्य कळस, विशाल मंडप यामुळे हे मंदिर ऐतिहासिक वैभवाचं दर्शन घडवतं. पौराणिक कथेनुसार इथेच खंडोबाने दुष्टांचा संहार केला. मंदिरापर्यंत पोहोचण्यासाठी शेकडो पायऱ्या चढाव्या लागतात. गाभाऱ्यातील मूर्ती दगडात कोरलेली असून खंडोबा आपल्या दोन्ही पत्नींसह विराजमान आहेत. दररोज सकाळ संध्याकाळ पूजा अर्चा केली जाते. आरतीच्या वेळी संपूर्ण मंदिरात घंटानाद, शंखध्वनी आणि ढोल ताशाचा गजर दुमदुमतो. येळकोट येळकोट जय मल्हार च्या गर्जनेत भक्त दंग होतात. जेजुरीतील सर्वात मोठा सोहळा म्हणजे पौष पौर्णिमा यात्रा. लाखो भाविक जेजुरीत जमून पालख्यांसह जयघोष करतात. गावोगावी निघणाऱ्या पालख्या वाजत गाजत मंदिरात येतात. भक्ती, आनंद आणि सांस्कृतिक परंपरेचं अद्वितीय मिश्रण अनुभवायला मिळतं. खंडोबाशी निगडीत अनेक लोककथा आहेत. मल्ल मणी संहार, बानाई आणि म्हाळसा यांच्या कथा, धनगर समाजातील परंपरा आणि शेतकऱ्यांच्या अडचणीत मदतीला धावून जाणारा खंडोबा. या कथांमुळे खंडोबा हा फक्त देव नाही, तर लोकजीवनाचा अविभाज्य भाग बनलाय. अनेक भक्त खंडोबाच्या दर्शनासाठी मैलोन मैल पायी चालत येतात. नवस फेडताना नारळ फोडतात, वडे भाकरीचा नैवेद्य करतात. भक्तांच्या डोळ्यातला आनंद आणि समाधान हे खंडोबाच्या भक्तीचं खरं प्रतीक आहे.
मंदिराभोवतालचा डोंगरमाथा, सकाळच्या सूर्यप्रकाशात उजळलेलं गाव आणि संध्याकाळी घंटानादात हरवलेलं वातावरण, हे सगळं जेजुरीला अजूनच पवित्र आणि आकर्षक बनवतं. Jejuri Khandoba देवस्थान म्हणजे श्रद्धा, परंपरा आणि एकतेचं प्रतीक. इथे येणारा प्रत्येक भक्त आत्मिक समाधान घेऊन परततो. खंडोबाची ही नगरी आपल्याला शिकवते, भक्तीने आणि पराक्रमाने जीवन जगलं तरच खरी विजयाची वाट सापडते. येळकोट येळकोट, जय मल्हार.